आता या याच्यामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी प्रभाग क्रमांक 200 ते 206 यांचे 8/1/2024 पत्र, मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरळीत पार पाडण्याकरता उक्त दिनांकास झालेले टपाली मतदान हे मतदानाचा लिफाफा तपासून वगैरे खूप मोठे आहे. त्यांनी आज दिनांक 15/1/2024 रोजी दुपारी 3 वाजता सदर टपाली मतपत्रिकेच्या पेट्या स्ट्रॉंग रूममधून बाहेर काढण्यात येणार आहेत. तरी त्याकरता आपण किंवा आपला टपाली मतपत्रिकेकरिता नेमणूक केलेला प्रतिनिधी यांना वरील नमूद वेळेत उपस्थित राहण्याकरता आपले स्तरावरून सूचना देण्यात याव्या. हे काय चाललेलं आहे? म्हणजे कोणता प्रकार किंवा कसली लोकशाही आहे? म्हणजे मला आणखीन एक मेसेज असा आला की संविधान म्हणते मतदान करा आणि निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा. तर निवडणूक आयोग किंवा आयुक्त जे मुख्यमंत्री असं म्हणाले तसं तुमच्या माध्यमातून कळलं मला की हे रडीचा डाव खेळतायत, पण मग मुख्यमंत्री त्यांची घरगडी निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करतायत का, की निवडणूक आयुक्तांना काही कामच नाहीये? हा सगळा प्रकार जो चाललेला आहे, धाक दपटशांचाही प्रकार करून पाहिला, त्याच्यानंतर पैसे वाटपाचा प्रकार करून पाहिला, तेही उघडकीस आले. यावेळेला सोशल मीडियातून बऱ्याच गोष्टी उघड झालेल्या आहेत, TV चॅनलमधनं सुद्धा बऱ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत. अगदी मी परवा ठाण्याला गेलो होतो आणि मी आणि राज आमच्या उमेदवारांना सुद्धा कोटी कोटींची ऑफर करून त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला. म्हणजे सगळ्या साम दाम दंड भेद एवढी खा खा कशासाठी सुटले यांना? का एवढी तुम्हाला ही महापालिकेची निवडणूक, नगर परिषदेच्या निवडणुका, म्हणजे मला असं वाटतं की यांच्याकडे महायुतीकडे नाहीये म्हणून वाटेल ते करा. तिकडे गणेश नाईकांकडे त्यांचं मतदान केंद्रच फरार झालं. म्हणजे टांगा आहे की नाही जागेवर मला माहीत नाही, पण मतदान केंद्र फरार. त्यांच्या टांगा दुखल्या फिरून फिरून, या मतदान केंद्रात गेले इकडे नाही, त्या मतदान केंद्रात 4 तास लागले त्यांना.
4 तास लागले, 4.
म्हणजे हे मंत्र्याची हालत आहे, टांगा दुखल्या केंद्र फरार, टांगा पलटा नाही, पलटी नाही झालं, पण त्यांच्या खेट्या घालून टांगा दुखले. आता डोक्यावर हात मारावा की पाय चेपत बसावे, हा गणेश नाईकांपुढचा प्रश्न असेल. पण ह्या सगळ्या गोष्टीवरती इलाज करत असेल तर मला असं वाटतं निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, कारण हे बसल्या जागी फुकटचा जनतेचा पैसा खातायत आणि सत्ताधाऱ्यांची लाचारी करतायत, असंच मला नाईलाजाने म्हणावं लागतंय.
राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं. त्यांचं म्हणणं आहे की अशी शाई फेकली जात नाही, हा संभ्रम निर्माण केला जातो आणि जर संभ्रम निर्माण केला जात असेल तर कायदेशीर कारवाई केली जाईल.
बरं, आता मी सांगितलं की ते काय त्याचं नाव, देवेंद्र, रवींद्रच्या नावापुढे बाईचा फोटो.
ते काय आहे? मग त्यांची ओळखच पुसली ना तिकडे. गणेश नाईकांचं मतदान केंद्र फरार आहे. अनेक ठिकाणी, काय काय ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये मला अशी तक्रार आली की तिकडे कोणी मार्गदर्शन करायलाच नाहीये, कोणाचं मतदान कुठे आहे. त्याच्यानंतर आता मी तुमचीच बातमी दाखवली ना की सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे केंद्रामध्ये आहेत. त्याच्यावरती काय उत्तर त्यांचं?
सर्वच ठिकाणी गोंधळ, सर्वात जास्त गोंधळ जो आहे याच निवडणुकामध्ये सर्वात जास्त पाहायला मिळाला.
इलेक्शन कमिशनने जे स्टेटमेंट काढलंय त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे.
काही ठिकाणी मतदारांचे नावं मिळत नाहीयेत, काही ठिकाणी बूथ मिळत नाहीयेत. कुठं मतदान मागच्या वेळी जिथं मतदान केलं होतं त्याचं मतदान दुसरीकडे झालेलं आहे. हा गोंधळ सर्वात जास्त यावेळी जास्त पाहायला मिळाला.
नाही, हा लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार आहे. मग ह्यांना मोदींना जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते एवढ्याचसाठी पाहिजे की एका वेळेला सगळीकडे गोंधळ घालून काही वाटेल ते करा, पण सत्ता काबीज करा. आणि तुम्ही जे म्हणालात ना की या निवडणुकीत ही चढती भाजवी आहे, लोकसभेच्या वेळेला कळलं, विधानसभेच्या वेळेला आणखीन कळलं, त्याच्यानंतर दुबार मतदारांचे आम्ही गठ्ठेच्या गठ्ठे हे त्यांना दिले, त्याच्यानंतरही आज देखील काही ठिकाणी दुबार नोंदणींची नावं आमच्या लक्षात येत आहेत. काही ठिकाणी या ओळख बदलांचा चाललेला आहे, काहींची मतदान केंद्र गायब आहेत, शाई पुसली जाते. म्हणजे ही शाई बोटावरची शाई नाही, लोकशाही पुसली जाते.
या शाईच्या मुद्द्यावरती इलेक्शन कमिशननं असं म्हटलं की 2011-12 पासूनच असा निर्णय आला होता आणि जरी समजा 11-12 पासूनच हा निर्णय आला होता, नाही, नाही, नाही.
काय शाई पुसायचा
Founder of a business in Asia, Ken, who needs to settle payments from an e-commerce store in the US to pay suppliers in China and Vietnam.
वेळा मतदान करता येणार नाही.
असं खात्रीपूर्वक कसे सांगू शकतात ते? बरं, ज्या ठिकाणी दोन वेळा त्यांचं नाव, ज्यांचं नाव नोंदलं गेलेलं आहे तिथे ते हमीपत्र घेणार होते. अशी किती हमीपत्र त्यांनी आतापर्यंत घेतलेत?
सर, एक मिनिट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे इतर नेते आणि शिंदेचे, शिवसेनेचे सुंदर शिंदेचे सगळे नेते, हा बरं, ते जे असेल ते, तर त्यांच्या सगळ्यांच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की कालपासून तुम्ही दोघेही, म्हणजे तुम्ही आणि राज ठाकरे हे दोघेही जो सूर लावताय तो पराभवाची मानसिकता दिसते, तुमचा पराभव होतोय म्हणून.
शहासेना. पराभव नाही, त्यांचं कुभांड जे आहे ते आम्ही फोडतोय, नाहीतर आम्ही एवढ्या ताठ मानेने त्यांच्यासमोर उभे राहिलोच नसतो. त्यांचा जो काही एकूण दरोडा घालण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही वेळोवेळी लोकांसमोर आणतो आहोत. मग ते दुबार मतदार असेल, धाक दपटचे असेल, पैसे वाटताना त्यांचीच लोकं पकडलेत, त्यांनी एकमेकाची लोकं पकडलेत.
पराभवाची कारणं तुम्ही तयार करताय असं त्यांचा आरोप आहे.
त्यांच्या पराभवाची कारणं, कारण ते हारलेले आहेत. देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी चोर कंपनी आहे ती हारलेली आहे. हारलेल्या मानसिकतेमुळे त्यांना हे असले गैरप्रकार करावे लागतात. नाहीतर जा ना लोकांसमोर जसे आम्ही जातो तसे.
काही ठिकाणी एका एका सोसायटीचे दुसऱ्या प्रभागाच्या मतदानामध्ये मतदार यादीमध्ये नाव आले, म्हणजे त्या उमेदवारांचं एकंदरीत नुकसानच होतंय असं एकंदरीत दिसतंय.
मंत्री दावा करतात की
काही काही मतदार
नाही ते कळलं. शेवटचं काय बोललात? ह्या यादीतले त्या यादीत
नाही, समजून घ्या, 192ची मतदार आहेत, त्यांचे 193 मध्ये नाव गेलंय, म्हणजे त्या 192च्या उमेदवाराचं एकंदरीतच नुकसान आहे.
उमेदवारांचं भवितव्य नंतर, पहिलं मतदाराचा अधिकार. मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा, निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा, असा प्रकार आहे. म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे, त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे. आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो ह्याचा आता छडा लावावा लागेल, कारण हे बसल्या जागी पगार खात आहेत.
एकीकडे
त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोखा हा जनतेपुढे आणावा लागेल.
उद्धव साहेब,
आज काय केलं, नुसते बसतायत, काय करतायत? एवढ्या वर्षानंतर सुद्धा, एवढे दिवस होऊन सुद्धा तुमच्याकडे साधी नोंदणी नाहीये मतदारांची.
उद्धव साहेब, आपण कोर्टात जाणार आहोत का या विरोधात? स्टेट इलेक्शन
नाही, कोर्ट वगैरे सोडा, आजचं काय करायचं? कारण हा प्रश्न त्यांना काय माहितीये की पुढे काय कोर्टात जा, कोर्टात गेले की 4-5 वर्ष चालू आहे आपलं.
साहेब, हे राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची का बीएमसी आयुक्तांवर? कारण की मुंबईची इलेक्शन संध्याकाळी
ते मी पूर्ण आयोग म्हणतोय, जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्तांवरती पण झाली पाहिजे.
कारण की मुंबईची इलेक्शन ऑब्व्हियसली बीएमसी इलेक्शन.
असेल ते जे आयोग असतील, आयुक्त असतील, त्या आयुक्तालयाची माणसं असतील, जे कोणी असतील, मग त्याच्यात त्यांच्यावर सुद्धा निवडणूक आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, कारण तुम्ही लोकशाही मारतात.
शाई प्रकरणामध्ये
महापालिकेचं असं म्हणणं आहे की हा जो संपूर्ण किट येतो मतदानाच्या प्रक्रिया लावण्याचा, तो राज्य निवडणूक आयोगाकडून आलेला आहे.
मग आता यांना उत्तर द्या ना तुम्ही, जे त्यांनी आता मला प्रश्न विचारला
मंगल प्रभात लोढा म्हणतात की 150हून जास्त जागा आम्ही जिंकू.
ते सोडा, आजचं पहिलं मतदानाचं बोला.
उद्धव साहेब, तुम्ही आतापर्यंत अनेक निवडणुका पाहिलेल्या आहेत आणि त्या सगळ्या अनुभवलेल्या आहेत. पैसे तर वाटलेले आहेत, चांदीची नाणी पण वाटलेली आहेत, वॉशिंग मशीन्स वाढलेले आहेत.
हो, एवढा आला कुठून पैसा? वॉशिंग मशीन समजू शकतो ते भाजपचं आहेच.
मिक्सर पण वाटले.
हो, मिक्सर पण वाटले, सगळ्या सगळ्या भ्रष्टाचारांना मिक्सरमध्ये टाकून मिक्स करतायत भाजपमध्ये, त्याच्यामुळे त्यांनी मिक्सर पण वाटले.
आता मगाशी.
पण मिक्सर जरी वाटले, वॉशिंग मशीन जरी वाटली तरी जनता सुज्ञ आहे. ते हे सगळे खडे आपल्या तांदळातले ते उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही या आधी निवडणूक आयोगाच्या विरोधात मोर्चा काढला होता, तुम्ही भेट घेतली होती, पण आता ज्या पद्धतीनं चित्र दिसत आहे, खरंच निवडणूक आयोग झोपलंय असं वाटतं?
झोपेचं ढोंग करते.
साहेब, स्वतः तुम्ही मतदान केलं का? मगाशी जे मतदान केलं तुम्ही ते दावा करताय की शाही जाते, शाही जाते. आता तुम्ही स्वतः मतदान केलंय?
मी पण आता पुसून बघणार आहे शाई.
हा, म्हणजे मला.
पण एक आहे, मी काय दुबार मतदान, एक तर माझं कुठे नाव नाहीये, त्याच्यामुळे दुबार मतदान करायला जात नाही. हा प्रश्न गंभीर आहे, तो गांभीर्याने घेतला पाहिजे. टीव्ही चॅनलवरती सुद्धा काही रिपोर्टर, मला त्यांना खास धन्यवाद द्यायचे की ते स्वतः डेमो देत आहेत शाई पुसण्याचं. आणि हे एवढं जर का ढळढळीत सत्य, बोटावरची शाई जाते हे सत्य.
देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे ह्यांची मिलीभगत आहे. ठीक आहे, चला तरी सुद्धा मी
आपने कार्रवाई करने की मांग की है, क्या क्या गड़बड़ी हो रही है और किस लिए इस पर कार्रवाई होनी चाहिए चुनाव आयोग और जो भी जिम्मेदार लोग हैं।
शायद ये पहला चुनाव है, बहुत सारी शिकायतें आ रही है. मतदान के बाद जो इंक लगाई जाती है तुरंत वो निकाली जा सकती है. ये तो गंभीर है. और ये मुझे कुछ फोन भी आए और आपके टीवी चैनल पर मैंने देखा भी. इसका है कि चुनाव आयोग और अगर मैं आरोप लगाऊं कि सत्ताधारी पक्ष है उनकी मिलीभगत है. बहुत सारे मतदाता ऐसे हैं कि उनका नाम उनको ढूंढना पड़ रहा है किस मतदार यादी में है. और स्वयं गणेश नाईक जिन्होंने कहा था कि टांगा पलटी घोड़ा फरार का है, तो उनका मतदान केंद्र ही फरार हुआ है.
शाही जात असलं
तो ये बहुत सारी गड़बड़ी इस बार दिखाई दे रही है. और अभी अभी मैंने एक लेटर प्राप्त हुआ है.
शाही जात,
हाँ, ये देखो,
सॅनिटायझर वापरून शाही जात.
बांद्रा में हुआ है. अभी आपको ये इतना दिखाई नहीं देगा, लेकिन वो क्या सैनिटाइजर, नेल पॉलिश रिमूवर, तो चुनाव आयोग ने क्या एजेंसी ली है सैनिटाइजर और नेल पॉलिश रिमूवर की? तो ये तो सीधा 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 लोकशाही की हत्या हो रही है. और दूसरी बात, वो जो लेटर है पोस्टल वोट, उस पेटी भी खोलने जा रहे हैं. तो ये सारी बातें देखें तो मुझे ऐसे लगता है कि चुनाव कमिश्नर जो है, आयुक्त जो है, उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. और वो किस लिए पैसा ले रहे, पगार क्यों ले रहे हो, सैलरी क्यों ले रहे रोज इतने साल, मतलब अभी मुंबई कॉर्पोरेशन के इलेक्शन और साथ ही साथ अन्य जो महापालिका है उनके इलेक्शन 5, 7, 9 साल के बाद होने जा रही है. 9 साल इन्होंने किया क्या, क्यों आपने पगार लिया है? और ये जनता का पैसा है. और अदरवाइज हमें हमारे पार्टी का एक एक प्रतिनिधि उनके कार्यालय ऑफिस में बिठाना पड़ेगा कि रोज क्या कर रहे हैं आप, हमें दे दो, जवाब दो. चुनाव आयोग भी, चुनाव आयुक्त भी नौकर है, वो राजा नहीं है. मतदार राजा असतो, आयुक्त नसतो. ठीक आहे, तरी सुद्धा मी सर्व जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत तिथल्या सर्व मतदारांना खास करून विनंती करेन की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा, आपला मतदानाचा अधिकार बजावा आणि गुंड पुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपवू नका. सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय.